राजकारण म्हटलं की त्यात आरोप प्रत्यारोप आलेच, त्यातून कुणाची सुटका नसते. पण हे सगळं राजकारणापुरतं आणि निवडणुकीपुरतं असतं याचं भान ठेवल्यावर त्या आरोपालाही धार येते किंवा त्याचं महत्व वाढतं. पण मागील काही दिवसात आपण बोलू तो ब्रेकिंगचा बाईट आहे असं स्वतःबद्दल गैरसमज करून घेऊन अनेक जण उथळ वक्तव्य करून सवंग लोकप्रियतेवरती स्वार झाले. आणि नेमका हाच मुद्दा आज sindhudurgच्या राजकारणात धगधगता बनलाय. होय, आम्ही बोलतोय sawantwadiच्या राजकारणाबद्दल. एकीकडे राजघराण्याला पुन्हा राजसत्तेचा बहुमान द्यायला सज्ज असलेले सावंतवाडीकर आणि दुसरीकडे स्वतःच्या राजकारणासाठी राजघराण्यातील एका प्रतिष्ठित महिलेची राजकीय बदनामी व्हावी म्हणून बोलगप्पा झाडणारे शिवसेनेचे संजीव परब. हे विरोधाभासी चित्र आता अवघा जिल्हा पाहतो. संजीव परब यांच्या बोलण्याची भाषा ही त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का, की केसरकरांना ओव्हरटेक करण्याची सोपी ट्रिक आहे? इथपर्यंत आता sawantwadiच्या नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. sawantwadiची फक्त सून नव्हे, लेक झालेल्या तर sawantwadiला ग्लोबल बनवण्याची स्वप्न पाहणाऱ्या आणि तुमच्या गटाचे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण असलेल्या सौ श्रद्धा सावंत भोसले यांच्या बाबत बदनामीकारक वक्तव्य करताना जनाची नसेल हो, पण निदान मनाची तरी कशी काय वाटली नाही, हाच प्रश्न पडलाय आम्हाला आणि सावंतवाडीकरांना. याच विषयावर घेऊन आलो याचा जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या जाबसालमध्ये स्वागत करतो. सुरुवातीला शिंदेच्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख आणि sawantwadiच्या अविकसित विकासाचे माजी नगराध्यक्ष असलेल्या संजीव परब यांची तीन विधानं असत. पहिलं विधान, आमची उमेदवार घरात बसणारी नसेल आणि तिला malvani बोलता येईल. दुसरं विधान, जिला मराठी कळत नाही अशा बाईला तुम्ही का निवडून देताय? आणि तिसरं विधान, राजेशाही संपली आता, आता सगळे सारखे. खरं तर ही तिन्ही विधानं तशी कोणीही बोलू शकतो, पण जाणून बुजून अपमान करण्यासारखं बोलणं आणि तेही राजघराण्यातील एका शालीन व्यक्तिमत्वाचा अपमान करण्यासाठी, म्हणजे हे सगळं एका गलिच्छ राजकारणाचा भाग आहे असा जर आरोप संजीव परबांमुळे पूर्ण sawantwadiच्या शिवसेनेवर होत असेल तर त्याला काय उत्तर देणार आहात? संजीव परबांना कदाचित माहिती नसेल, कदाचित केसरकरांनाही ठाऊक नसेल, पण ते शिवसेनेत प्रवेश करण्या अगोदर बाळासाहेबांनी घडवलेली शिवसेना ही रणरागिणींची, प्रत्येक स्त्रीच्या सन्मानाची होती.
आणि त्याही पुढे जाऊन शिवसेने शुद्ध बोलणे हा राजकारणाचा क्रायटेरिया नव्हता, तर शुद्ध समाजकारण करणाऱ्यांचा सन्मान होता. ही शिवसेनेची नीती होती. म्हणून त्या स्वर्गीय बाळासाहेबांच्या शिवसेनेचा आणि तुम्ही मिरवत असलेल्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेचा आज सन्मान होतोय हे कधीही विसरू नका. आता मुद्द्यावर येऊया. sawantwadi च्या युवराज्ञी या राणीसाहेब आहेत, हा अभिमानाचा विषय आहेच, पण त्या sindhudurg जिल्ह्याच्या सुनबाई आहेत. हा प्रत्येकासाठी घरच्या संस्काराचा विषय आहे. ज्या sindhudurgचं अर्थकारण आणि समाजकारण या घरातल्या स्त्रियांच्या जीवावरच चालतं, तिथं तुमच्या फुटकळ राजकारणापायी sindhudurg जिल्ह्यातील माता भगिनींच्या अपमानाची भाषा आज महाराष्ट्र ऐकताना प्रत्येकाला लाज वाटत नसेल याची तरी तुम्हाला जाण आहे का? आपण मराठी शिकतोय, माझा हेतू शुद्ध आहे, मला sawantwadi विकास पथावर न्यायची आहे असा प्रामाणिक विचार मांडणाऱ्या sawantwadi संस्थांच्या सुनबाईंचा अपमान करत तुम्ही कुठल्या राजकारणाची पोळी भाजणार आहात? यापुढे जाऊन आता तर तुम्ही sawantwadi संस्थांच्या अपमानाची भाषा बोलू लागलात. एवढी अरेरावी sawantwadi पहिल्यांदा अनुभवते. हा माज फक्त सत्तेचा आहे, हा माज फक्त आणि फक्त sawantwadi शहराच्या केलेल्या अविकसित विकासाचा आहे हे जाणून बुजून आहे हे सर्व सावंतवाडीकर जाणतायत. sawantwadi संस्थान एकोणीसशे सत्तेचाळीस साली खालसा झाला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, sawantwadi संस्थानचे कुठलेच राजे कधीही राजे म्हणून वावरलेच नाहीत, ते लोकराजे होते. त्यांनी लोककलेची जपणूक केली म्हणून तर गंजिफा आज देश विदेशात मानाची पावती स्वीकारतो. गावोगावच्या गाव मराठीचे आणि संस्थानांची नाती ही राजवाडा म्हणून नाही तर लोकराजा म्हणून आहे. आणि ज्या लोकशाहीची तुम्हाला नव्यानं व्याख्या कळली ना, त्या लोकशाहीचे परमपूज्य उपासक महात्मा गांधी यांनी या sawantwadi संस्थानाला रामराज्य म्हटलं होतं, ते तरी आलंय का वाचनात? मी पुन्हा एकदा सांगतो, एका उच्च विद्याविभूषित स्त्रीला शहर विकासाचे स्वप्न सांगताना शहरवासीय आणि त्यांच्यात तुम्ही तुमची घाणेरडी राजकीय वृत्ती आणू नका. एका लेकीचा अपमान हा जो एका नगरपालिकेच्या राजकारणासाठी करताय तो आमदार दीपक केसरकर यांना तरी मान्य आहे का? उदय सामंतांची याच्यावर डोळे जाग आहे का? या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना जरा तरी कल्पना आहे का?
अर्थातच नसेल, कारण त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अशी ओळख असलेला नेता आपल्या पक्षात अशा वाचाळवीरांची आणि विकासाचं कोणतंही विजन नसल्याची विधानं सहनही करणार नाही. या निवडणुकीत सर्वसामान्य सावंतवाडीकरांनी आपला निर्णय बदलला आणि तुमची भाकरी परतवली तर त्यावेळी निवडणुकीच्या बदललेल्या निकालाला कारणीभूत फक्त तुम्हीच असाल हे आजच मला ठाम करून घ्या. जाता जाता फक्त एवढंच सांगतो, संस्थान आणि संस्थांचा वारसा हा sindhudurg जिल्ह्याचा अभिमान आहे आणि तुमची विधानही फक्त दोन तारखेपर्यंतची मनोरंजन असतील, पण तरीही मातृशक्तीला वंदन करणाऱ्या या sindhudurg जिल्ह्यात तुमची विधानं प्रत्येक जण ऐकेलच असं मात्र नक्कीच नाहीये. कधी ना कधी तुमची रोज सकाळची कानाला नको वाटणारी आणि सावंतवाडीच्या अंतःकरणाला न उमगणारी पत्रकार परिषद पदाअभावी कायमची बंद होईल एवढं नक्की आहे. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये एवढंच बस, बाकी भेटतच राहू नवनवीन भागात. धन्यवाद.